दादा, मला सांगा, त्यांनी निकाली काढले असते तर त्याचा डाटा दिला का तुम्हाला? तो डाटा चेक करा, माझ्याकडे डाटा. त्यांच्या अर्ध्या जेव्हा वैष्णवीचा बळी गेल्यानंतर त्यांनी फटाफट पाहिली, इन्व्हर्टचे नंबर्स बघा, तारखा बघा. खोटं बोलतायत त्या, खोटं खोटं बोलण्यात ती पटाईत बाई आहे. खोटं बोल म्हणजे ती संविधानिक पदावर बसून असंविधानिकपणे राहतीये. त्यामुळेच आम्ही अजितदादांना रिक्वेस्ट करतोय की तिला ताबडतोब त्या पदावरून हकलून द्या. पण सुनील तटकरेंचं मला काही गणितच कळत नाही. त्यांना त्या तिथंच पाहिजेत. पहिले झाले, दुसरे झाले, आता पुन्हा अध्यक्ष केले. असं कोणतं त्यांनी मोठं काम केलंय सुनील तटकरेंचं मला माहिती नाही. मग मयुरी 6 महिन्यापूर्वीच आहे, त्या प्रकरण निकालात का नाही निघाला? 2 गुंठे जागा कोणी मागितली मयुरीच्या लोकांना? कोणी मागितली? मयुरीने नाही दिली तर ती याच्या नंड्याने दिली, हगवण्याच्या तिने दिलेली जागा. म्हणजे तुम्ही तिथं बसून दुकानदारी करता, महिलांना न्याय देत नाही. अशी दुकानं तुम्हाला चालवायचं तर पार्टी ऑफिसमध्ये बसून चालवा ना दुकानं. महिला आयोगावर बसू नका आणि त्याचा व्यापार करू नका. महिलांना न्याय देणं, आज लाखो महिला, हजारो महिला पीडित आहेत, त्यांना त्रास आहेत, पण या बाईला देणं घेणं काही नाही. जगा बघा मला बघा, एवढंच तिचं काम आहे. अहो, मी घेऊन आली आहे पुरावे. आत्ताही 4 केसेस ज्या माझ्याकडे आलेल्या होत्या, मी ताईंना मेसेज केले होते, त्याच्यावर त्यांनी सेक्रेटरीला सांगितलं, संगीता ताई तुम्ही माझ्या पीएशी बोला. पीएशी का बोलू मी? अहो तुम्ही मला न्याय द्या, माझ्या ओळखीच्या महिला आहेत त्यांना न्याय द्या. तुमचा पीए काय करणार आहे? त्या पीए कडे मी त्या महिला का पाठवू? मग एखादी महिला द्या की जिच्याबरोबर ती ओपनली बोलू शकेल की तिला काय त्रास आहे. इतक्या घाणेरडे त्रास असतात की पुरुषांसमोर बायका बोलू शकत नाही. तुमचं काम आहे की महिला ऐकायला पाहिजे तिथे. पुरुषांसमोर का त्या महिला सांगतील त्या काय आपबीती झाली आहे त्यांच्याबरोबर? हो, तेवढंच करतायत. आता त्यांनी महिला आयोगाचा दरबार राष्ट्रवादीच्या कार्यालयात घेतला. हो, म्हणजे अजितदादा खरंच हुशार आहे, सॅल्यूट त्यांच्या कामाला. पण इकडंच त्यांची गाडी गिअरमध्ये का पडत नाही मला कळत नाही.